ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुम्हाला माहीत आहे का विठ्ठलाच्या कानात मासा का असतो? विठ्ठल हा श्रीहरीच्या द्वापार युगातील दुसरा तर दश अवतारातील नववा अवतार मानले आहे. पंढरपूर येथील विठ्ठल मंदिर 13व्या शतकापासून उभे असल्याचे पुरावे सांगितले जातात. विठ्ठलाची मूर्ती ही संपूर्णतः वालुकाश्म दगडाची आहे. भक्त पुंडलिकाने फेकलेल्या विटेवर विठ्ठल त्याची वाट पाहत उभा असल्याची आख्यायिका देखील सांगितली आहे. याबाबत सुंदर कथा देखील सांगितली जाते. डोक्यावर उंच मुखवटा, त्यालाच शिवलिंग असे संबोधले जाते. विठ्ठलाच्या पायावर मुक्तकेशी दासीची बोटे उमटली आहेत. याबाबत असे सांगितले जाते की मुक्तकेशीला आपल्या सौंदर्याचा गर्व होता, परंतु विठ्ठलाचे पाय तिला एवढे नाजूक लागले की तिने विठ्ठलाच्या पायावर बोटे ठेवताच पायवाटे रक्त वाहू लागले. यावरून तिचा गर्व क्षणातच उतरला. तसेच विठ्ठलाच्या छातीवर भृंगू ऋषींनी लात मारल्याचीही खूण आहे. विठ्ठलाच्या कानात मासा असण्याचीही कारणे सांगितली आहेत. हे मासे विकार विसरण्यासाठी सांगतात. मुळात मानवी शरीराला 9 छिद्रे असतात. 9 पैकी कान हा असा अवयव आहे की तो आपण सहजासहजी बंद करू शकत नाही. हे केवळ समाधीमध्येच शक्य असते. मासा हे आपतत्वाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. तर आपतत्व म्हणजे काय? तर नदी, तलाव, समुद्र, अश्रू, रक्त आणि पाचक रस. यामुळे जोपर्यंत आपतत्वांवर विजय मिळवत नाही तोपर्यंत वायुतत्वापर्यंत पोहोचू शकत नाही. हे साध्य केले तरच समाधीत जाऊन ध्वनीवर नियंत्रण मिळवता येते. म्हणजेच आपले कान बंद करणे सोपे जाते. आणि याचेच प्रतीक म्हणून विठ्ठलाच्या आणि रुक्मिणीच्या कानातही मासा असल्याचे सांगितले जाते. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.